नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत कशा प्रकारे नियोजन केलं पाहिजे तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सोयाबीन पिकाला कशा प्रकारची जमीन निवडावी, हवामान कसं लागतं, पूर्व मशागत कशी केली पाहिजे, पेरणीची योग्य वेळ कोणती आहे, बीज प्रक्रिया कशी केली पाहिजे, आंतरपिकं कोणती घेतली पाहिजे, पेरणीचं योग्य अंतर काय आहे, योग्य वेळी योग्य खतमात्रा कोणती दिली पाहिजे, त्याचबरोबर आंतरमशागत कशी केली पाहिजे, पाणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, विद्राव्य खतं, सूक्ष्म अन्नद्रव्य, बुरशीनाशकं आणि कीटकनाशकं यांच्या मिक्स करून फवारण्या किती प्रमाणामध्ये कशा घेतल्या पाहिजे, कधी घेतल्या पाहिजे, त्याचबरोबर एकरी भरघोस उत्पन्न देणारे टॉप वाण कोणते आहेत, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सोयाबीन लागवडीविषयी सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी जमिनीची निवड ही खूप महत्त्वाची आहे. योग्य जमीन निवडणं खूप महत्त्वाचं आहे. सोयाबीन पिकासाठी जमीन ही मध्यम स्वरूपाची असावी, भुसभुशीत आणि पाण्याचा निचरा होणारी असावी. मित्रांनो, सोयाबीन पिकाला चोपण आणि क्षारपड जमीन आपण वापरू नका. पूर्वी सू-, सूर्यफूल घेतलेलं शेत वापरू नका. सोयाबीन पिकासाठी जमीन निवडताना मे महिन्यात नांगरट केलेली जमीन असावी, उन्हाळ्यात तापू दिलेली स्वच्छ जमीन असावी. शेतकरी मित्रांनो, एकदम हलकी मुरमाड जमीन आपण सोयाबीन पिकाला निवडू नका, या जमिनीमध्ये लागवड करू नका. सोयाबीन पिकासाठी हवामान कसं लागतं तर शेतकरी मित्रांनो, उष्ण हवामान या पिकासाठी चांगलं मानवतं. शेतकरी मित्रांनो, अठरा ते पस्तीस अंश सेल्सिअस या तापमानामध्ये सोयाबीन पिकाची वाढ चांगली होते. सोयाबीन खरीप हंगामात घेतलं जातं, परंतु आता काही शेतकरी हे उन्हाळी हंगामामध्ये सुद्धा सोयाबीनची लागवड करत आहेत. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन लागवड करताना पेरणीतलं योग्य अंतर किती तर दोन लाईनमध्ये पंचेचाळीस सेंटीमीटर अंतर आपल्याला ठेवायचं आहे आणि दोन रोपांमध्ये पाच सेंटीमीटर अंतर आपल्याला ठेवायचं आहे. पेरणी करताना बियाणं तीन ते पाच सेंटीमीटरपेक्षा खोल जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची पेरणी योग्य वेळ कोणती तर शेतकरी मित्रांनो, जूनच्या शेवटच्या आठवड्यापासून जुलैच्या दुसऱ्या पंधरवड्यापर्यंत आपण पाऊस झाल्यानंतर जमिनीत पुरेशी आर्द्रता म्हणजेच ओल असल्याची खात्री करूनच आपण लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पन्न घ्यायचं असेल तर योग्य वाणाची निवड करणं गरजेचं असतं. मित्रांनो, सोयाबीन पिकाचे वाण उभाट वाढणारे वाण असतात, त्याचबरोबर जास्त फांद्या करणारे वाण असतात आणि मध्यम फांद्या करणारे वाण असतात. तर शेतकरी मित्रांनो, मध्यम फांद्या करणारे वाण जर पाहिले तर एम ए यू एस सातशे बारा, डी एस दोनशे अठ्ठावीस, जे एस तीनशे पस्तीस हे जे वाण असतात ते मध्यम फांद्या या वाणाला येत असतात. त्याचबरोबर जास्त फांद्या करणारे जर वाण पाहिले तर के डी एस सातशे त्रेपन्न म्हणजेच फुले किमिया, के डी एस सातशे सव्वीस म्हणजेच फुले संगम. त्याचबरोबर सोयाबीन पिकामध्ये काही उभाट वाढणाऱ्या जाती आहेत, त्या जर पाहिल्या तर तेहतीस चव्वेचाळीस म्हणजेच ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस, त्याचबरोबर त्र्याण्णव झिरो पाच, पंच्याण्णव साठ, एम ए यू एस एकशे बासष्ट हे जे वाण आहेत ते उभाट वाढणारे वाण आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, के डी एस नऊशे ब्याण्णव म्हणजेच फुले दुर्वा हा हार्वेस्टरनं काढता येण्यासारखा वाण आहे. ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस हा सुद्धा खूप चांगला वाण आहे. याच्या शेंगा आपल्याला कापणीसाठी उशीर झाला तरी फुटत नाहीत. त्याचबरोबर आपण सोयाबीन पिकाची लागवड करताना वाणाची निवड करताना कालावधीनुसार सुद्धा लागवड करू शकता. कमी कालावधी म्हणजेच पंच्याऐंशी ते पंच्याण्णव दिवसाची जर कालावधी असेल तर आपण ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस हा वाण त्या ठिकाणी घेऊ शकता. एम ए एस सत्याहत्तर पंचवीस हा परभणी कृषी विद्यापीठाचा वाण वापरू शकता. मध्यम कालावधी म्हणजेच पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसाच्या कालावधीचे जर वाण पाहिले तर फुले किमिया, जे एस तीनशे पस्तीस, फुले दुर्वा, पी डी के व्ही आंबा, एम ए एस एकाहत्तर एकशे अठ्ठावन्न हे वाण आपण मध्यम कालावधीसाठी वापरू शकता. त्याचबरोबर उशिरा येणारे वाण जर पाहिले तर एकशे पाच ते एकशे पंधरा दिवसामध्ये येणारे वाण हे फुले संगम, फुले अग्रणी, फुले कल्याणी हे सोयाबीन पिकाचे वाण आहेत. यापैकी आपण कोणतेही वाण आपल्या गरजेनुसार निवड करू शकता. मित्रांनो, सोयाबीन पिकाला पेरणी करताना खतं देणं गरजेचं असतं, कारण खतं दिल्यापासून खतं पिकांना लागू होण्यासाठी पंचवीस ते तीस पस्तीस दिवसांचा कालावधी लागत असतो. त्यामुळं सोयाबीन पिकाची पेरणी करत असताना पेरणी बरोबर खतं देणं अतिशय आवश्यक असतं. सोयाबीन पिकाला नायट्रोजन खूप कमी प्रमाणात लागतो, त्याचमुळं शेतकरी मित्रांनो नत्राची सोयाबीन पिकाला खूप कमी प्रमाणात गरज लागते, कारण हवेतील नायट्रोजनचा वापर हे सोयाबीन पीक करत असतं. सोयाबीन पिकाला पेरणीबरोबर आपण बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा दहा सव्वीस सव्वीस एकरी एक ते दीड बॅग प्रति एकर क्षेत्रामध्ये देऊ शकता. पेरणीबरोबर सल्फर आठ ते दहा किलो आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचं आहे. दर दोन ते तीन वर्षांनी शेणखत आपल्याला आठ ते दहा बैलगाड्या प्रति एकर क्षेत्रामध्ये देणं गरजेचं आहे. मित्रांनो, सोयाबीन पिकाची पेरणी करताना बरेच शेतकरी हे डी ए पी, वीस वीस झिरो तेरा, सुपर फॉस्फेट
फक्त ही खतं वापरत असतात. ज्या जमिनीमध्ये पोटॅशची कमतरता आहे त्या ठिकाणी म्युरेट ऑफ पोटॅशचा वापर केला पाहिजे.
भरघोस उत्पन्न मिळण्यासाठी मदत होते. सोयाबीन मुळावर गाठी असलेलं पीक आहे. युरियाचा वापर या पिकाला जास्त आपण करू नका. शेतकरी मित्रांनो, ज्या जमिनीमध्ये सोयाबीनची वाढ जास्त होते त्या त्या ठिकाणी आपण सिंगल सुपर फॉस्फेट तीन ते चार बॅग अधिक म्युरेट ऑफ पोटॅश वीस ते पंचवीस किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये पेरणीबरोबर देऊ शकता. मध्यम वाढ असणाऱ्या जमिनीमध्ये बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा दहा सव्वीस सव्वीस एकरी एक ते दीड बॅग आपण देऊ शकता. त्याचबरोबर सल्फर दाणेदार आठ ते दहा किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचं आहे. सल्फा बूस्ट घेतलं तर दोन किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचं आहे. ज्या जमिनीत सोयाबीनची वाढ कमी होते त्या जमिनीमध्ये वीस वीस झिरो तेरा, चोवीस चोवीस झिरो आठ एक बॅग प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण देऊ शकता. त्याचबरोबर सोयाबीन पिकाला सल्फर दिल्यानंतर खूप चांगलं आपल्याला उत्पन्न पाहायला मिळतं. सोयाबीनचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी या उपाययोजना आपल्याला करणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पेरणीसाठी आपण बियाणं किती वापरलं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, सरळ पेरणीसाठी तीस ते पस्तीस किलो प्रति एकरी आपण बियाणं वापरलं पाहिजे. त्याचबरोबर टोकन पेरणीसाठी आपण वीस ते पंचवीस किलो बियाणं प्रति एकर क्षेत्रामध्ये वापरलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाच्या बियाण्याची उगवण क्षमता ही किमान म्हणजेच कमीत कमी सत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त उगवण क्षमता असलेलं बियाणं आपल्याला वापरायचं आहे. सोयाबीन लागवड करताना बीज प्रक्रिया ही खूप महत्त्वाची आहे. उगवणीच्या काळात बुरशीजन्य रोगापासून संरक्षण होण्यासाठी जैविक बुरशीनाशक किंवा बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं हे आवश्यक असतं. त्यासाठी पेरणीपूर्व प्रति किलो बियाण्यासाठी आपण तीन ग्रॅम थायरम किंवा दोन ग्रॅम स्टीन आणि चार ग्रॅम ट्रायकोडर्मा या प्रमाणात आपण बीज प्रक्रिया सोयाबीन पिकासाठी करू शकता. त्याचबरोबर सोयाबीन पिकासाठी रायझोबियम जापोनिकम व स्फुरद विरघळवणारे जीवाणू यांची प्रत्येकी अडीचशे ग्रॅम प्रति दहा किलो बियाण्यासाठी या प्रमाणात बीज प्रक्रिया करायची आहे. बियाणं सावलीत वाळवून पेरणीस आपण वापरायचं आहे. बीज प्रक्रिया करताना बियाणं हलक्या हातानं चोळायचं आहे. त्याचबरोबर प्रथम बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करायची आणि नंतर जैविक खतांची बीज प्रक्रिया आपण करायची आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या जमिनीमध्ये पालाशचं प्रमाण कमी आहे त्या ठिकाणी आपण म्युरेट ऑफ पोटॅश बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा ही खतं आपण वापरायची आहेत. सोयाबीनला खताची मात्रा पेरतानाच द्यायची आहे, दुसऱ्या पिकांप्रमाणे नंतर नत्राची मात्रा द्यायची नाही. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकासाठी सुरुवातीचे सहा ते आठ आठवडे हे तण वाढीच्या दृष्टीनं संवेदनक्षम असल्यानं सुरुवातीला पीक तणविरहित ठेवणं अधिक उत्पादनाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. त्यासाठी वीस ते तीस दिवसांनी एक कोळपणी करायची आहे, पंचेचाळीस दिवसांनी दुसरी कोळपणी करायची आहे. त्याचबरोबर गरजेनुसार एक ते दोन खुरपण्या देऊन पीक तणविरहित ठेवायचं आहे. तण नियंत्रणाच्या दृष्टीनं रासायनिक तणनाशकामुळे चांगल्या प्रकारे सोयाबीनमधील तणांचा बंदोबस्त सुद्धा झाल्याचं आपल्याला दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, तणनाशकांचा वापर कधी करावा? तर तणाच्या बंदोबस्तासाठी उगवणीपूर्व तणनाशक पेंडिमिथिलिन तीस ई सी पेरणीच्या वेळी प्रति एकरी एक लिटर दीडशे ते एकशे ऐंशी लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण फवारणी करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण पीक उगवणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी इमॅजिथायपर चारशे मिली दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून तणांवरती फवारायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी एक ध्यानात ठेवलं पाहिजे, तण ही तीन ते चार पानावरती असावी. त्याचबरोबर जमिनीमध्ये आपण तणनाशक फवारताना ओल असावी, त्याच वेळेस आपल्याला तणनाशकाचा शंभर टक्के रिझल्ट मिळत असतो. मित्रांनो, तण उगवणीनंतर आपण तणनाशक वापरतो, त्या त्यामध्ये परस्यूट म्हणजेच इमॅजिथायपर हा घटक असलेला तणनाशक तण उगवणीनंतर वापरता येतं. तणाच्या वाढीचा काळ सक्रिय असतो त्याच वेळेस आपण हे पर तणनाशक वापरू शकता. त्याचबरोबर टर्गा हे सुद्धा आपण तणनाशक वापरत असतो. बहुवार्षिक तणांच्या नियंत्रणासाठी दोन वेळेस हे तणनाशक आपण वापर करू शकता. मित्रांनो, सोयाबीन पाणी व्यवस्थापन पाहत असताना खरीप हंगामामध्ये पावसाचा खंड पडल्यानंतर सोयाबीनला एक किंवा दोन वेळा संरक्षणात्मक पाणी देणं गरजेचं असतं. फुलोरा अवस्था आणि दाणे भरण्याची अवस्था या नाजूक अवस्था असतात. फुलोरा अवस्थेमध्ये पाण्याचा ताण पडल्यास उत्पादनामध्ये फार मोठ्या प्रमाणात घट येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये विद्राव्य खतं, कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं मिक्स करून आपण फवारण्या घेऊ शकता आणि याचे खूप चांगले रिझल्ट शेतकऱ्यांना पाहायला मिळालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, वाढीच्या अवस्थेमध्ये म्हणजेच लागवडीनंतर पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपण एन पी के विद्राव्य खत एकोणीस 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 हे शंभर ग्राम अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला हे चाळीस मिली अधिक एम पंचेचाळीस हे बुरशीनाशक तीस ग्राम अधिक प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला फुलांची अवस्था सुरू होत असते त्यावेळेस बारा एकसष्ट झिरो एन पी के विद्राव्य खत शंभर ग्राम अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला हे तीस ते चाळीस मिली अधिक बावीस टीन हे बुरशीनाशक तीस ग्राम अधिक प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फुलामधून शेंगेमध्ये रूपांतर होत असताना आपण एन पी के विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस हे दीडशे ग्राम अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला तीस ते चाळीस मिली अधिक साफ हे बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला शेंगेमध्ये दुसरी फवारणी घ्यायची असते त्यावेळेस आपण झिरो झिरो पन्नास दाना फुगण्यासाठी याचा वापर करू शकता. झिरो झिरो पन्नास हे एन पी के विद्राव्य खत आपण दीडशे ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याबरोबर आपण कीटकनाशक प्रोफेक्स सुपर हे जर घ्यायचं असेल तर तीस मिली, फेम घ्यायचा असेल तर पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता किंवा प्रोक्लेम घ्यायचा असेल तर आठ ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. याच्या माध्यमातून जर काही अळीचा अटॅक झाला असेल तर तो कंट्रोल होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर बुरशीचा काही अटॅक वाटत असेल तर साफ हे बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण याबरोबर फवारणी करू शकता.
शेतकरी मित्रांनो, सोयाबीन लागवड केल्यापासून कापणी ही नव्वद ते एकशे वीस दिवसापर्यंत येते. जेव्हा सोयाबीनची पानं कोरडी पडतात, पिवळी पडतात आणि गळून जातात, सोयाबीनच्या शेंगा पण सुकतात, तेव्हा सोयाबीनची कापणी आपण करण्यासाठी सुरुवात करू शकता. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर आपण किसान कॉल सेंटर अठराशे एकशे ऐंशी पंधरा एकावन्न हा टोल फ्री क्रमांक आहे. याच्यावरती वर्षातील तीनशे पासष्ट दिवस सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत कॉल करून शेतीविषयक सर्व माहिती आपण याच्या माध्यमातून घेऊ शकता. हा जो टोल फ्री क्रमांक आहे तो भारत सरकार कृषी मंत्रालय यांनी शेतकऱ्यांसाठी सुरू ठेवलेला आहे, तर याचा लाभ अवश्य घ्या. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ आवडला तरच आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.